क्षमता प्रत्येकामध्ये असते, सामर्थ्य प्रत्येकामध्ये असतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण ते आहे हे सांगणारं कुणीतरी असावं लागतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ते काम आपण करत आहात, यांच्यातलं चांगलं चांगलं जे आहे ते बाहेर काढत आहात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर एखादी गोष्टाची सुरुवात झाली की ती गोष्ट सिद्धीस जातेच, आणि सिद्धीस गोष्ट ती जाते ज्या गोष्टीची सुरुवात होते. परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. मुलाखती चालू झाल्या, पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठे टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? म्हटलं विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकही अपघात नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यानं न राहून विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या या यशाचं रहस्य काय? त्यावेळी समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली, परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, टक्के टणपे ठरलेले, ऊन वारं वादळ पाऊस याच्याची झुंज ठरलेली, हे सगळं सोसणं ज्याला जमतं, हे सगळं सहन करणं ज्याला जमतं, आणि सातत्यानं चिकाटीनं प्रवास चालू ठेवणं ज्याला साधतं, त्याला यश मिळवणं जिंकतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपला संघर्ष जेवढा मोठा तेवढी आपली उंची मोठी असते, आपली उंची तेवढी मोठी होते जेवढा आपला संघर्ष मोठा असतो. ही सगळ्यात महत्वाची. तुम्ही कुठे पोहोचला आहात याचं उत्तर जर शोधलं, तुमची उंची एवढी आहे ना, बरोबर एवढाच संघर्ष आपण केलाय. तुम्ही अधिक उंचीवर, तुम्ही अधिक संघर्ष. तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली शिवाजी महाराजांना आम्ही विसरू शकत नाही. का? कारण या माणसाच्या वाट्याला आलेला संघर्षच एवढा मोठा आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे नाव चिरंतन राहील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अरे त्यांच्या वाट्याला जो संघर्ष आला तो संघर्ष आपल्या तर वाट्याला नाही आला. आपण करतो काय मग? यशस्वी होणं एवढं अवघड आहे. जगण्याचं नेमकं तत्वज्ञान काय आमच्या? आम्ही का सगळं करत असतोय? एखाद्याला विचारलं, रे का करतोस? माझ्या वडिलांची इच्छा आहे.
अरे तुला हे का व्हायचंय? नाही, माझ्या आईचं तसं मत आहे. अरे तू या दिशेला का आला? नाही, समाजात जरा प्रतिष्ठा आहे. मग तू करतो कोणाचं? आई म्हणेल ते, वडील म्हणेल ते, समाज म्हणेल, तुझं काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही विचार केलाय कधी? आपल्याला काय वाटतं? अहो जगात, आज जगाचं जाऊ द्या, देशाची लोकसंख्या एकशे वीस कोटी आहे. एकशे वीस कोटी लोक आहेत या देशात. मग आधीच एकशे वीस कोटी लोक असताना फिरून तुमचा जन्म कशाला? म्हणजे एकशे वीस कोटी काही कमी आहेत का? पण तरीही तुमचा जन्म झालाय याचा अर्थ त्या एकशे वीस कोटींपेक्षा तुमची गरज या देशाला आहे म्हणून झालाय. कारणाविना कुठलीच गोष्ट कधी घडत नाही, कधीच घडत नाही. तुम्ही जन्माला आलात याचा अर्थ तुमच्या जन्माला येण्याच्या पाठीमाग काहीतरी कारण आहे. तुम्ही काहीतरी करायचं आहे, तुम्ही काहीतरी व्हायचं आहे. तुम्हाला कळलंय का तुम्हाला काय करायचं आहे? ज्याला कळलं तो मोठा झाला. सगळ्यात महत्वाचं आहे ते. आणि दिलंय हो, प्रत्येकाला काही ना काही दिलंय, निश्चित दिलंय. ज्याला कळतं त्याला यश गाठता येतं. सचिन तेंडुलकरला चौथीत असताना कळालं होतं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो, बस दुसरं काही नाही बघितलं त्यांनी, फलंदाजी त्याच्यावरच रोख धरला. चौथीत कळलं, गेला वर, जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला. इरफान पठाण, त्याला नववीत कळलं आपण उत्तम गोलंदाजी करू शकतो, त्यांनी तिथून सराव केला, तोही गेला भारतीय टीम मध्ये. पण सचिन तेंडुलकर एवढी लोकप्रियता इरफानच्या वाट्याला नाही का? तेंडुलकरची सुरुवात अगोदर झाली, इरफानची नंतर झाली. तुम्ही सुरुवात जेवढी लवकर कराल तेवढ्या लवकर उंचीवर जाल, तेवढ्या अधिक उंचीवर जाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे मुळात तुमच्यात काय आहे हे तुम्हाला कळणं ही फार निकडीची आणि गरजेची गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. ती तेंडुलकरला चौथीत कळालं, इरफान पठाणला नववीत कळालं. आपल्यालाही कळतं तसं. काही काही लोकांना शाळेत गेल्यावर कळतं आपल्यात काय गुण आहे, ते तिथनं हालचाल चालू करतात. काही लोकांना कॉलेजमध्ये गेल्यावर कळतं आपल्यात काय आहे, ते तिथनं धडपड सुरू करतात. काही लोकांना नोकरी लागल्यावर कळतं आपल्यात काय आहे, ते तिथनं प्रयत्न सुरू करतात. काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे. काही लोकांना मुलं झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे. काही लोकांना वय झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं हातपाय हलवायला सुरुवात करतात. काही लोक म्हातारे झाल्यावर कळतं त्यांना आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं काय करता येतंय का पाहतात. आणि काही लोक चौघांच्या खांद्यावर गेले तरी त्यांना कळत नाही आपल्यात कुठला गुण होता, ते आले तसे निघून जातात. यांच्या जगण्याला काहीही अर्थ नसतो. जाणीव करून घ्या की तुमच्यात काय.